नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news Gharaneshahi Digras. दोस्तों, लाखों रुपए की बिक्री हो रही है माजा खर्रे की, उसको मात दे रही है कैंसर की बीमारी. उसके अधीन हो रहे हैं नौजवान पीढ़ियां. इससे जीवन बर्बाद हो जाता है, बर्बाद हो जाता है. इसको प्रतिबंध कर सकता है प्रशासन, प्रशासन ने करना चाहिए मेरे भाइयों. बंद बंद बंद, माजा खर्रा बंद. अगर नहीं होता है तो हम जन आंदोलन करेंगे. मित्रो, जसं आवडीनं नवाळीची म्हणून बिर्याणी खातात, सेवन करतात, तसं माझा खर्रा माझा खर्रा हा व्यसन झालेला आहे, सवय लागून गेलेली आहे लोकांना. परंतु त्याचे प्रकार, त्याचे परिणाम काय होतात? माझा खर्रा, तंबाखू, गुटखे, सिगारेट, तंबाखू, सिगारेट, बिडी, गुटखे, पुड्या, तंबाखू मिक्स खर्रे याने मित्र भयानक कॅन्सर होतात. ते परिणाम घातक आहे. आता काही वाटत नाही तरुणपणात नाही, वीस ते चाळीस पर्यंत काही वाटणार नाही तुम्हाला, परंतु त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे कॅन्सर होतात. तंबाखाने तोंडाचा कॅन्सर होते, घशाचा कॅन्सर होते, आतडीचा कॅन्सर होते, माझा खर्रानं त्याला म्हणतो आपण मुळ्याचा कॅन्सर होते, आतडी कॅन्सर, फेफडा कॅन्सर, सिगारेटने फेफडा खराब होते, अनेक प्रकारचे कॅन्सर होते. बरं मला सांगा, तुम्ही तरुणांना पिढीला सांगायचं आहे, तुम्ही संपले, कॅन्सर म्हणजे संपाचा विषय आहे. संपल्यानंतर तरुण तरुणी बिचारी आमची माय बहीण, एक एक तरुण दिवसभरातून पाच पाच खर्रे खातात, दोनशे दोनशे रुपयाचे खर्रे खातात. का वय तुम्ही जाता तुमच्या जीवाने एक दोन लेकराचे बाप, ते बिचारी तरुण आमची आई बहीण विधवा होते हो. दुसऱ्याच्या म्हणजे तिला तिचं विधवापणाचं तर कसं तिचा जीवन जगायचं तिलाच माहीत राहते. म्हणून मला सांगायचं आहे माझ्या तरुण मित्रा बंधू बंधू भगिनींना की हे व्यसन मुक्ती करून टाका. दारू किती भयानक व्यसन आहे, दारूचं व्यसन किती भयानक आहे. दारू तर म्हाताराच होऊ देत नाही माणसाला हो. तरुणपणातच चाल म्हणते, बस झाला तो मुलाचा. अहो दारू पिणारे माणसं बरेच खाली झाले हो, आमचे एटाळच्या एटाळ खाली होऊन राहिले, काय सांगून फायदा. तरुण बाया आमच्यात विधवा झाल्यात, भयानक परिस्थिती आहे. थोडंसं वाटू द्या माझ्या मित्रांनो, व्यसनमुक्तीवर अनेक संत बोलून गेलेत, संत कबीरदास बोलून गेले, संत तुकडोजी बोलून गेला, संत गाडगे बाबा बोलून गेले, दाभोळकर बोलून गेलेत, पानसरे बोलून गेलेत, अनेक पत्रकार बोलून गेले, अनेक विद्वान विचारवंत लोक बोलतात व्यसनमुक्तीवर, याच्याकडे थोडं लक्ष द्या. काही फरक, काही फायदा नाही त्याच्यामध्ये. अनेक बिमाऱ्या, अनेक घर उद्ध्वस्त झाले दारूनं, या माझा खरानं, या पुड्यानं. दिवस निघाला की तीनशे रुपये रोज कमावता आणि एकशे वीस रुपये त्याच्यात घालता तुम्ही दिवसभर. काय टप्पर झाले टप्पर तरुण पोट्टे. चांगला सत्तर वर्षाचा म्हातारा बाजूला उभा करा, पंचवीस ते तीस वर्षाचा पोट्टा पुड्या पाड्या खाणारा बाजूला उभा करा. ते म्हाताऱ्यामध्ये तरतरी वाटते आता सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्यामध्ये, आणि ते तरुण पोट्टा पंचवीस वर्ष तीस वर्षाचा खोकला झाला खोकला. काय कुणीकडे चालला? त्याला शासन आमचं प्रोत्साहन देतात. आमच्या कोरो कोरोनासारख्या महामारी बिमारीमध्ये मंदिराले ताले होते, दर्गाले मस्जिदीले ताले आणि दारूच्या दुकानं खुले केले होते. काय होय, कुठे चालले सरकार, कुठे चालला देश? बरं ते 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 सरकारचा विषय आहे, परंतु आपलं आपल्याला जीवन संपलं पाहिजे, समजलं पाहिजे. आपलं जीवन आपल्याला समजलं पाहिजे. घर बर्बाद बर्बाद होते, उद्ध्वस्त होते घर, बाया विधवा होतात. संध्याकाळचा बजेट लागत नाही भोजनाचा, भोजनाचा साधन आहे हे व्यसन. सकाळी पहा मित्र, दूधवाल्याच्या घरी गर्दी कमी आणि त्या पानठेल्यावर खर्ऱ्याच्या लाईन लागतात. तो खर्ऱ्याचे लाईन लागतात खर्रे घ्यासाठी एवढे तिथं. सकाळी हात थरथर करते कोणाचे, आमचा मजूर वर्ग बी तिथं दिसते ते पुड्या खाले हात थरथर करते म्हणते, नाही तर काय. पानठेल्यावर गर्दी, दुकानानं गर्दी, दारूच्या दुकानावर सहा वाजता दुकानं खोलतात. दूधवाल्याला दूध विका लागते मित्र, गल्लोगल्ली फिरून. दूध हा अमृत आहे, पवित्र आहे की नाही? गल्लोगल्ली फिरून दूध विका लागते. आणि दारूवाल्याच्या तिथं माणसं धुंडत जाते, आमचे तरुण पिढी धुंडत जाते दारूवाल्याचं घर, हेकडं तेकडं सामटा सुमटा गावरानी दारूसाठी. म्हणण्याचा अर्थ याच्याकडे सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे. उपदेशानं जमत नाही, कायद्यानं होते कोणत्याही गोष्टी मित्र. व्यसनमुक्ती कायद्यानं होते. चंद्रपूर जिल्हा झाला नाही का, बाहेर बाहेर गावातून येतात ते वेगळा विषय, त्याला जबाबदार कोणताही असो सरकार असं जबाबदार असतात. व्यसनमुक्तीला सरकारच जबाबदार. आरोग्य अधिकारी काय करतात? आरोग्य अधिकाऱ्याचं काम नाही काय? गुटखे बापा इथं माल येऊन राहिला म्हणजे आता परवाची न्यूज आहे, मला सांगितलं दोघांना फोन करून मित्रांनं की तुम्ही बा आर्णेवरून माल आता उलटे झालं, आमच्या दिग्रसवरून पहिले माल परसा पसार होत जाय, पार तिकडं माहूरच्या पलीकड किनोरपर्यंत जाय, इकडं वाशिमच्या पलीकड जाय आमच्या दिग्रसवरून माल, इकडं वर्ध्यापर्यंत जाय. या माझा घुटके खर्ऱ्याचा माल, पुड्याचा माल आता उलटी गंगा वाहून राहिली. आता आर्णे मार्गे माल आमच्या दिग्रसला येऊन राहिला म्हणते. मग अधिकारी काय करतात? गोदामाच्या गोदामा आर्णी सारख्या गावामध्ये आहेत. पेपरला वाचला असेल आपण बी, धाडी पडल्या होत्या, साप पकडले होते. म्हणून त्या संबंधित अधिकाऱ्याला सांगायचं, आरोग्य अधिकाऱ्याला सांगायचं आहे, नगर परिषदचे आरोग्य अधिकारी असो की तुमचे तालुका आरोग्य अधिकारी असो की आपल्या ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक असो आणि आमचे पोलीस बांधव, ठाणेदार, तहसीलदार, हे जे शास प्रशासन आहे, शासनाचं प्रशासन, यायचं काम आहे ना ते, यात लक्ष द्या ना. हे उपदेशानं ऐकत नाही, याला कायदा पाहिजे, कायदा. आता काही जण म्हणतात कॉम्रेड गावंडे साहेब तुम्ही ज्यांना सांगा लक्ष द्यायचं म्हणता ते स्वतःच खातात, ते काय लक्ष देतील हो? हा वेगळा प्रकार आहे, खाऊ नये अधिकाऱ्यांना मुळीच खाऊ नये. ऑफिसमध्ये जर एखादा बाबू दिसला ना त्याला कडक शिक्षा पाहिजे. आपले मुख्य जी तत्कालीन जिल्हा अधिकारी होते सचिंद्र प्रताप सिंग, ते जिल्हा अधिकारी होऊन गेले. एक त्यांना कर्मचारी खर्रा खाऊन दिसला, त्याला तोंडात नाही बोले, त्याला तो हू हू करे. अहो या खर्ऱ्या पुड्यानं आपल्या इथं चिंतावार नावाचे होते ना, चिंता उत्तरवार, उत्तरवार बाबू ते टायपिंगवाले, ज्ञानेश्वर उत्तरवार, त्याला बोलो आम्ही चोपडे साहेब, ॲडव्होकेट चोपडे, आम्ही टायपिंग करू त्यांच्याकडे. ते काय म्हणे, हम्म हम्म हम्म, अरे बोला ना हो, नालीत जाय थुकून येईन मग म्हणे हो हो हो. आणि त्याचा कॅन्सर झाला त्याला. मी वाटलं तुमचं कसं ऑपरेशन झालं, बरं झालं, सक्सेस झालं राजो म्हटलं, तुम्ही ऐके ना आम्ही बोलतो. ते उत्तरवार बाबूला म्हटलं, उत्तरवार ते टायपिंगवाले ज्ञानेश्वर उत्तरवार गेले, संपले, स्वर्गवास झाला. त्याला म्हण नाही नाही नगर परिषदचं पाणी खराब आहे म्हणे कॉम्रेड साहेब, नगर परिषदचं पत्रकार साहेब पण नगर परिषदचं पाणी का त्यानं झाला म्हणे. मग तुम्हाला एकट्यालेच प्रत्येक जण आपापलीच लागतात सांगतात. सचिंद्र प्रताप सिंगनं काय केलं होतं मित्र, तत्कालीन जिल्हाधिकारी एक कर्मचारी त्याला आढळला, दिवसभर त्याला उभं ठेवलं, दिवसभर उभं ठेवलं, त्या मीटिंग चालू संपत असताना दिवस पाच वाजेपर्यंत त्या शिक्षा, बाकी कर्मचारी पाय त्याच्यावर खाऊन तर म्हणे ते खर्रा खाऊन आढळला. अशी काही त्याला पनिशमेंट द्यायला लागेल कायद्यानं, तेव्हा लोक जागेवर येतील. दुकानात खर्रा दिसला का दुकानाला शील लागलं पाहिजे, पुढे विकताना दिसला का त्याला शील लागलं पाहिजे, खाताने दिसला का दिसला का त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, थुकताना दिसला का पाचशे ने हजार रुपये दंड पाहिजे, नाही तर तीन दिवसात सजा. असं कायद्यानं होते कोणत्याही गोष्टी. सांगायचं तात्पर्य माझ्या मित्रांनो, हे येळ येऊ देऊ नका, आपले घर उद्ध्वस्त करू नका. घर बरबाद बरबाद झाले हो, घर घराच्या घर उद्ध्वस्त झाले हो या व्यसन व्यसनापाळी. म्हणून अनेक संत सांगून गेले, ऐकलं नाही. म्हणून कायद्यानं मला सांगायचं आहे, कायद्याला तुम्ही का कायद्याचे प्रशासनाचे अधिकारी आहात, तुम्ही लक्ष द्या, शासनाचे अधिकारी तुम्ही लक्ष द्या. तुमच्या तुमच्याकडे जबाबदाऱ्या दिलेल्या आहे, आरोग्य अधिकाऱ्याला जबाबदारी आहे, ठाणेदाराला जबाबदारी आहे, तहसीलदाराला जबाब जबाबदारी आहे. तहसीलदार तर तहसीलदार राजा आहे हो, त्याचा जिल्ह्याचा राजा तुमचा तो कलेक्टर असते जिल्हाधिकारी. तहसीलदाराला अनेक पावर आहे, त्यांना आदेश द्यायला पाहिजे, प्रत्येक दुकानाला सील लावायचा अधिकार आहे त्यांना. म्हणून प्रत्येकाला आपली आपापली जबाबदारी वाढली पाहिजे. आणि मला विनंती करायची आहे तरुण मित्रमंडळींना, आमच्या मजूर वर्गाला, पुढ्या पाड्यापासून सावध राहा बापू, हात जोडून सांगतो, काही फायदा नाही, दारू सोडून द्या. घर घर बर्बाद होऊन राहिले, उद्ध्वस्त होऊन राहिले, दोन दोन टाइम तर खायला भेटून नाही राहिलं, पाट तुमचा पोट आहे का नाही का पाठीला भिडलं नाही का ओळखू येत नाही तुम्हाला? झाबड झाले झाबड तुम्ही. म्हणून मला सांगायचं आहे की आपण व्यसनमुक्ती हे राहा, व्यसनापासून अधीन राहा, बाजूला राहा. अधीन झालेले आहे तुम्ही, व्यसनपासून दूर राहा, व्यसन दूर ठेवा, व्यसनाला ठोकर मारा, व्यसनाचा धिक्कार करा, माझ्या शिरा खऱ्याचा धिक्कार करा, तंबाखूचा धिक्कार करा, त्याला तुम्ही नाकारा मित्र. म्हणून हा व्यसनमुक्ती जे संबंधित अधिकारी आहे यांनी सुद्धा यांनी सुद्धा त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. कायद्यानं कडीकोट बंदोबस्त झाला पाहिजे. कायद्यानं होते, उपदेशानं होत नाही. अनेक संत सांगून गेले, संतांचं कोणी ऐकलं नाही, बिचारे चालले गेले. तरी पण शासनानं कायद्यानंच होते, बंदी कोणती होऊ शकते, हे कायद्यानं बंदी घालायला पाहिजे. म्हणून हा पुन्हा पुन्हा विनंती करतो तरुणांना, व्यसनाच्या दूर राहा आणि अधिकाऱ्यांनी व्यसन जे व्यसनाचे धंदे करतात, माझा खरा खर्रे पुड्या याला कडक शासन करा, याचे दुकानं सील करा. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.